सांगलीच्या चांदणी चौकातील ओम गणेश सार्वजनिक ट्रस्टच्या मानाचा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या फेटेवाला चांदीच्या गणपतीचे आज जड अंतःकरणाने विसर्जन करण्यात आले. भाजप नेते शेखर इनामदार, उद्योजक मनोहर काका सारडा, प्रसिद्ध डेव्हलपर रमाकांत घुडके यांच्या शुभहस्ते श्रीची आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविक भक्तांना तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, माजी महापौर शैलजा नवलाई, परमपूज्य दीपक नाना केळकर, आर बी पाटील, उल्हास चिपरे, अमित पाटील, सुहास पाटील, अशोक संगपाळ, शीतल पाटील यांच्यासह ट्रस्टचे विश्वस्त, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान विसर्जन शोभायात्रेत टाळ मृदंगाचा गजर करत शेकडो वारकरी मंडळी सहभागी झाले होते. तसेच प्रसिद्ध गंधर्व बँड पारंपरिक वाद्यही या ठिकाणी अग्रभागी होतं. तर फ्लावर असोसिएशनकडून भला मोठा हार गणरायाला अर्पण करण्यात आला.
आलेली आहे. लक्ष्मण भाऊ नवलाई आणि त्यांचा हिता असलेला सगळा ह्या चांदणी चौकातला सगळा ग्रुप आणि ह्या भागातला ग्रुप, ह्या सगळ्यांनी गेली सदतीस वर्ष सातत्यानं गणेशोत्सव साजरा करायचा जो आहे तो अत्यंत दिमाखाने, ज्याला म्हणतात की दिमाग, तर दिमाखाने इथं सुरू झालेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यात मेन म्हणजे कुठलंही अवडंबर नाही आहे, कुठलंही कुठलंही हलकं काम नाही आहे की कुठेही काहीतरी करायचं. सात्विक दोन टाइम आरती आणि त्या आरतीच्या माध्यमातून लोकांना त्यांना सगळ्यांना बोलवायचं आणि या भागामध्ये एक चैतन्य निर्माण करायचं काम या लक्ष्मणभाऊ नवलाईच्या माध्यमातून इथं झालेलं आहे. त्यांच्याकडे फेटेवाला गणपती म्हणून अत्यंत संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे की त्या फेटेवाल्या गणपतीच्या कारणानंच इथं अनेकांचं कल्याण झालेलं आहे आणि भविष्यात देखील होणार आहे. त्यांच्या फक्त दर्शन मात्रानं या सगळ्या प्रत्येक मानवचं अत्यंत चांगलं कल्याण होतंय. आणि गणपती बाप्पा जे आहेत त्यांनी पुढच्या वर्षी लवकर या या पद्धतीची भावना ठेवून आता ही मिरवणूक निघणार आहे.
मंगलमूर्ती मोरया, जय जय राम कृष्ण हरी. ओम गणेश सार्वजनिक गणपती ट्रस्ट फेटेवाला मानाचा चांदीचा गणपती गेल्या सदतीस वर्षापासून दक्षिण शिवाजीनगर भागामध्ये एक आध्यात्मिक क्षेत्राच्या माध्यमातून समाजाला संदेश देण्याचं काम आम्ही खऱ्या अर्थाने या त्या भागामध्ये करीत आहोत. गणेशोत्सव, गणेश जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, बसवेश्वर जयंती, विविध राष्ट्रीय कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला संघटित करण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी करत आहोत. भगवंताला जे आवडेल ते कार्यक्रम नेहमी या ठिकाणी आम्ही घेत असतो. यावर्षी दिघंची व पंढरपूर आलेले आमचे सर्व वारकरी पथक या ठिकाणी त्यांचं आगमन झालेले आहे. थोड्याच वेळामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपल्या कृष्णामाईच्या नदीपर्यंत गणरायाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. गेले अनेक वर्षे आम्ही या माध्यमातून अशा पद्धतीचं कार्य या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. संतांचा, भगवंताचा आशीर्वाद आहे. या सांगली शहरातले उद्योजक आमचे आदरणीय परमपूज्य दीपक नाना केळकर हे आमच्या अग्रस्थानी आहेत आणि सर्व सर्व आमचे उपस्थित सफरी महाराज असतील, अंबी महाराज असतील, त्या ठिकाणी आमचे म्हैसकर महाराज असतील, उपस्थित या ठिकाणी अभि पाटील साहेब असतील, आमचे आदरणीय सुहास पाटील साहेब असतील, चितलनाथ पाटील साहेब असतील, सर्व आमचे मंडळांचे विश्वस्त, सर्व महिला भगिनी या सर्वांच्या वतीनं हा मोठा सोहळा या ठिकाणी पार पडतोय आणि आशीर्वाद सर्व सांगलीकरांचा या ठिकाणी आम्हाला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.